नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग स्पेशल आहे. आज स्पेशल व्यक्तींना भेटायला चालले. तर त्या स्पेशल व्यक्ती आहेत अलका आणि क्रांती. क्रांती आणि मी मध्ये मध्ये भेटत असतो, पण अलका आणि मी आज आठ वर्षाने भेटणार आहोत. तर आम्ही उपवनच्या लेकच्या इथे भेटणार आहोत. मी आले त्या दोन मिनटाच्या अंतरावर आहेत, येतील दोन मिनटामध्ये आणि मग भेटवते त्यांनासुद्धा. माझ्यानंतर दोन मिनटातच त्या आल्या, पण त्याचा व्हिडिओ नाही घेता आला कारण मध्ये खूप रिक्षा होत्या, रिक्षा स्टँड असल्यामुळे. मग सर्वात पहिले आम्ही आता इथे दर्शन घ्यायला आलो आहे गणपतीच्या मंदिरामध्ये. बाप्पाचं पहिले दर्शन घेऊन आमची आज भेटीला सुरुवात करणार आहोत. तर चला बाप्पाचं दर्शन तुम्ही पण घ्या, खूप सुंदर मूर्ती आहे इथे बाप्पाची. बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर मी व्हिडिओ करण्यासाठी मोबाईल हातात घेतला होता, तर तेवढ्यात क्रांतीने शूट केलं ते. आणि आता आम्ही लेकवर आलेलो आहोत. बघतो इथे कुठे जागा आहे का बसण्यासाठी. थोडा एकांत हवा होता, खूप गप्पा मारायच्या होत्या. आठ वर्षाच्या राहिलेल्या गप्पा आम्हाला मारायच्या होत्या. आम्ही शाळेत असतानाच्या मैत्रिणी आहोत, तर त्यामुळे तीस वर्षापूर्वीच्या गप्पा रंगल्या होत्या. आज आमच्या खूप गप्पा मारल्या आणि मग नंतर पेटपूजा करायला सुरुवात केली. हे सर्व क्रांती घेऊन आली होती ठाण्यावरून येताना. उपवन लेकला पण मी खूप वर्षानंतर आले, तर इथे आल्यानंतर कळलं की लोकांनी जवळजवळ याला स्टुडिओ बनवला आहे. खूप साऱ्या इथे शूटिंग झाले आणि त्या शूटिंगची मजा आम्ही पण थोडीफार घेतली. या लेकच्या इथे आपल्या विठू माऊलीची खूप सुंदर अशा मूर्तीची स्थापना केली जाणार आहे, तर त्याची ही झलक आहे. तर हे पाहू शकता इथे काम चालू आहे, इथे स्थापना केली जाणार आहे. तर बघूया पुढच्या वेळेस आपण येऊ तेव्हा हे काम पूर्ण झालेलं असेल आणि आपल्याला आपले विठू माऊलीची पूर्ण स्थापना केलेली पाहायला मिळेल. त्यानंतर आम्ही इथे देवीचं मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये आलो. श्री पालाई देवीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही इथे बंगाली लोकांनी बसवलेली दुर्गा माता आहे, तर तिचं दर्शन घ्यायला आलो. तर चला पाहूया, खूप सुंदर डेकोरेशन केलं आहे. न्यू बंगाल क्लब
बरं झालं ना आलो.
हो ना, जवळच्या जवळ.
हा व
मला तरी जाताना तो दोनदा म्हटलं, मम्मी जाऊन ये तू.
सुंदर यार.
हो ना.
ही ही आहे ती बँगॉली आहे, ती दुर्गा आहे.
हा दुर्गा दुर्गा. अलकाचा मुलगा अलकाला इथे सोडायला आला होता उपवनला, तर ती जवळच राहते माजिवड्याला. तर तिच्या मुलाने सांगितलं, मम्मी इथे तुम्ही नक्की जा, खूप सुंदर डेकोरेशन केलं आहे. आणि खरंच इथे आल्यानंतर इतकं सुंदर वाटलं, इतकं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे ना. तर हे फक्त दर्शन आमचं जे झालं आहे ते अनुरागमुळे झालं आहे. Thanks Anurag.
चांगल्या टायमाला आलो चल.
आम्हाला एकदम पुढे, एकदम स्टार्टिंगला जाऊन मी उभी राहिले होते आणि इथे शूटिंग केलं आहे मी. दाखवते तुम्हाला, एकदम पुढे गेले मी. म्हणजे इथे कोणीही कोणाला काही बोलत नाही. पहिल्यांदा आम्ही थोडंसं हे झालो की पुढे गेलं तर कोण काय बोलेल का, पण आम्ही पुढे गेल्यावर कोणीही काही बोललं नाही तिथे. आणि आता ह्या आरतीचा आनंद तुम्ही पण घ्या. अंगावर अक्षरशः ना शहारे येत होते ती जेव्हा आरती चालू होती तेव्हा. खूप मस्त. चला ऐका आरती.
देवीची आरती घेतल्यानंतर मन एकदम प्रसन्न झालं आणि आता रात्रीचे वाजलेत आठ. आम्ही आपापल्या घरी निघालो आता. लकीली आज मला रिक्षा पटकन भेटले. तर चला आता घरी जाते, कारण घरी जेवण बनवायचं आहे. दुपारी साडेबारा वाजता घरातनं निघाले होते, त्याच्यामुळे जेवण काहीच बनवलेलं नाही आहे. तर आता घरी जाते आणि जेवण बनवते. या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबूया. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद.